नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, नुकताच या मालिकेने सहा वर्षाचा लीप घेतला आहे असा प्रोमो आला होता आणि या प्रोमोमध्ये आनंदी ही कुठेही दिसत नव्हती, त्यामुळे आनंदीने मालिका सोडली का अशी चर्चाही रंगली होती. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार आनंदीने मालिका सोडलेली नाहीये. आनंदीची मालिकेमध्ये पुन्हा एकदा री एंट्री झालेली आहे. आनंदी भूमिका साकारत असलेली अभिनेत्री दिव्या पुगावकर हिने या मालिकेमध्ये पुन्हा एकदा एंट्री केलेली आहे. नुकताच या मालिकेचा एक पोस्टर स्टार प्रवाहाच्या सोशल मीडिया पेजवर शेअर करण्यात आला आहे. या पोस्टरमध्ये आपण पाहू शकतो की सुखदा, सार्थक आणि आनंदी हे तिघेही दिसत आहेत. त्यामुळे असे लक्षात येत आहे की आनंदी ही आता मालिकेमध्ये पुन्हा एकदा परतली आहे आणि तिने मालिकेच्या शूटिंगला देखील सुरुवात केली आहे. त्यामुळे येणाऱ्या काही भागांमध्येच तुम्हाला आनंदी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा ही मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.